माझ्या वहिनीला या घरात येऊन अजून दोनच महिने होते. एक महिन्यापूर्वीच माझा भाऊ परदेशात गेला होता. जेव्हापासून माझा भाऊ बाहेर गेला होता तेव्हापासून माझी वहिनी रोज माझ्याकडून मोठीवाली मेणबत्ती मागवायची आणि रात्री तिचे काम होताच ती मेणबत्ती घेऊन तिच्या खोलीत निघून जात होती. शेवटी ती इतक्या मेणबत्तीचे काय करत होती याचे रहस्य जाणून घेण्यासाठी मी एका रात्री तिच्या खोलीत गुपचूप लपून बसलो. काही वेळाने वहिनी खोलीत आली आणि दरवाजा बंद करून तिच्या. आजकाल मी माझ्या वहिनीपासून खूप नजर चोरत होतो, कारण मला नाही वाटत होते की तिने मला पुन्हा ते काम द्यावे जे मला करायचे नव्हते. म्हणूनच मी तिच्या दूर दूर पळत असे. मुखपृष्ठ ते अशा प्रकारे बाहेर यायचे की त्यांना कळेना. मी घराच्या बाहेर असे जात होता की तिला कळायला नको की मी बाहेर जातो आहे. पण आज तिने मला पाहिले आणि एक काम सांगितले. मला ते काम करायचं नव्हतं. मी स्थानिक किराणा दुकानाकडे जात होतो. वहिनींनी मला काहीतरी आणायला सांगितले होते जे मला तिच्यासाठी आणायचे नव्हते, कारण आता दुकानदारही माझी चेष्टा करू लागला होता. पण मी वहिनींना नकार कसा देऊ शकतो? आईने सुद्धा सांगितले होते की दादा घरी नाही, त्यामुळे वहिनीने काहीही मागवले तर नकार देऊ नको. म्हणूनच मी तिच्या प्रत्येक गोष्टीचे पालन करत होता. आज पुन्हा दुकान उघडण्याची वाट पाहत मी दुकानाबाहेर उभा होतो आणि वाट बघत होतो की कधी दुकान उघडेल. दुकानदाराने दुकान उघडताच मी पुढे गेलो आणि म्हणालो, हे पैसे घ्या आणि मला एक मोठी मेणबत्ती द्या, जी सर्वात जाड आहे. दुकानदाराने हसून विचारले, तू रोज सगळ्या मेणबत्तीचे काय करतो मित्रा? तुम्ही लोक चांगल्या कुटुंबातील आहात. तुझा भाऊ बाहेरगावी गेला आहे. तुम्ही इन्व्हर्टर का लावून घेत नाही? आजच्या काळात लाईट गेल्यावरही तुम्ही मेणबत्ती लावून काम करतात का? आता मला थोडा राग आला आणि मी त्याला म्हणतो, भाऊ मला माझे सामान दे, मला अजून काम आहेत. मला त्याला हे म्हणायचे होते की तू तुझ्या कामावर लक्ष दे, तुझे काम सामान विकणे आहे. ती मी मेणबत्ती घेतली आणि घरी आलो. वहिनी आधीच वाट पाहत उभी होती. माझी वहिनी खूप सुंदर होती. तिचा रंग गोरा तर होताच, पण ती खूप सुंदरही होती. सगळ्यांना आश्चर्य वाटत होते की ती इतकी सुंदर कशी आहे. इतकी सुंदर तर चित्रपटातली नायिकाही नसते. हे सौंदर्य पाहूनच माझ्या आईला लगेच वाटले होते की आपल्या मुलाचे तिच्याशी लग्न करेल. लग्नानंतर जवळजवळ महिनाभर घरातील सर्व सदस्य जे लग्नाला येऊ शकले नाहीत ते आमच्या घरी येत राहिले.
माझ्या वहिनीला पाहून त्यांना आश्चर्य वाटायचे आणि ते वहिनीला विचारायचे की तुला बहीण आहे का? पण वहिनी एकटीच होती. वहिनीने हातात मेणबत्ती पाहिल्यावर तिला लक्षात आले. तिने आनंदाने माझ्या हातातून मेणबत्ती घेतली आणि त्यातून धागा बाहेर काढून फेकून दिला आणि मेणबत्ती घेऊन तिच्या खोलीत निघून गेली. संध्याकाळ झाली होती. संध्याकाळनंतर ती कोणतेही काम करत नव्हती. ती तिच्या खोलीत एकटीच बसायची. आई म्हणायची की कदाचित गौरव बेटा तिला फोन करत असेल, असे आई म्हणायची. बिचाराचे नुस नुकतंच लग नवीन लग्न झाले आहे आणि दोघेही वेगळे राहत आहेत. लग्नात खूप खर्च झाला, त्यामुळे त्याला जावे लागले. पण हरकत नाही, एक वर्षात परत येईल. माझ्या सुनेचे तर मन दुखतच असेल. माझी आईचा माझ्या वहिनीवर खूप जीव होता. आईला तिच्यात काही दोष दिसत नव्हता. ही गोष्ट खूप विचित्र आणि अनोखी होती की ती एक सासू असून माझ्या वहिनीवर इतकं प्रेम करायची. माझी वहिनी पण सगळ्यांसोबत छान राहायची, पण संध्याकाळी ती तिच्या खोलीत निघून जायची. मला या गोष्टीचे खूप आश्चर्य वाटायचे की जर मेणबत्तीला जाळून प्रकाश करण्यासाठी आणले आहे तर मग तिने मेणबत्तीतील धागा का काढून फेकला? त्याशिवाय ती जळणार नाही तर मग मागवून काय उपयोग? मला तर काहीच समजत नव्हते. मला खूप काळजी वाटायची. दुकानदार मला टोमणा मारत असे म्हणून मी दुसऱ्या दुकानात जाण्याचा विचार केला. पण दुसरं दुकान इथून खूप दूर होतं. तो माझा वेळ वाया गेला असता आणि मी इतक्या गरमीमध्ये वारंवार फेरी मारू शकत नव्हता. त्यामुळेच मी तिथल्याच दुकानातून वस्तू खरेदी करण्यास सुरुवात केली. पण आजकाल ही मेणबत्ती स्वस्त कुठे मिळते? माझ्या वहिनीकडून पैसे मागतानाही मला लाज वाटायची. मी माझ्याकडे असलेले पैसे खर्च करत होता आणि मला ते अजिबात आवडत नव्हते. आई म्हणायची की तुला पैसे देऊन काम करायचे असेल तर मग ते तुझ्याकडून करून घेण्याची काय गरज आहे? तिने आपल्या भावालाच सांगावे. त्यामुळे मला त्रास झाला नाही. पण हे सगळं काय चालू होतं? हे तर ठीक होते की घरी लाईट जायची आणि मेणबत्ती फक्त प्रकाशासाठी वापरली जाते. म्हणजे याचा अर्थ असा की वहिनी पण तेच करायची. यामुळे मी खूप जास्त वैतागला होता. इकडे माझा खिसाही रिकामा होत होता. मला काहीच समजत नव्हते. या दरम्यान दिवाळीही आली होती आणि आम्ही दिवाळीही तशीच घालवली. मग मी एक युक्ती शोधून काढली. मी ॲडव्हान्स पैसे देऊन इन्व्हर्टर विकत घेतला आणि माझ्या घरी लावून घेतले.
आता मला खात्री झाली होती की यानंतर वहिनी मला मेणबत्ती आणायला सांगणार नाही, कारण घरी इन्व्हर्टरला जोडलेले आहे. घरातील सदस्यही आनंदी झाले. आई मला म्हणाली, तू स्वतःच्या पैशाने घरासाठी वस्तू विकत घेतली. तू पण तुझ्या मोठ्या भावासारखा आहेस. तोही स्वतःचा विचार नंतर करतो, आधी आमचा विचार करतो. म्हणूनच तो बिचारा इतक्या लवकर परत गेला. त्याचे तर नुकतेच लग्न झालेले होते. पण त्याची बायको खूप छान आहे. कधीच तक्रार करत नाही. माझी वहिनीसुद्धा मला आता ते काम देणार नाही याची मला खात्री होती. पण पुढच्या दिवशी मला आश्चर्य वाटले, कारण वहिनीने मला पैसे दिले आणि म्हणाली, माझ्यासाठी एक मेणबत्ती आणा. काल देखील तू आणली नाहीस. मी म्हणालो, वहिनी, आता तुला मेणबत्तीची काय गरज आहे? आता इन्व्हर्टर बसवला आहे. यावर ती शांत झाली. पण मला माझ्या वहिनीची आज्ञा पाळावी लागली. पण आता मला आश्चर्य वाटलं की मी इन्व्हर्टर बसवले आहे तरीही वहिनी मला मेणबत्ती आणायला का सांगत होती. शेवटी मला जे करायचे नव्हते ते मला करावे लागले. एके दिवशी मी वहिनीला विचारले की, वहिनी, तू ह्या मेणबत्तीचे करते तरी काय? तर ती यावर हसायला लागली आणि म्हणाली, मी रात्री खिडकी उघडी ठेवेल, तू स्वतःच पाहून घे की मी ह्या मेणबत्तीचे काय करते. मी खूप आश्चर्यचकित झालो. माझी वहिनी खूप विचित्र होती. तिचं वागणं माझ्यासोबत चांगलं नव्हतं. त्या दिवशी माझ्या वहिनीने मला विचित्र गोष्टी सांगितल्या होत्या आणि हे मी आईलाही सांगू शकलो नाही. एक दिवशी भावाचा फोन आला आणि तो आईला म्हणत होता, असं वाटतं की तुम्ही लोकांनी माझ्या बायकोला खूप प्रेमाने ठेवलं आहे. तिला तर माझी अजिबात काळजी नाही. मला फोन करत नाही, माझ्याशी बोलत नाही. पण आई म्हणाली, ती तर संध्याकाळी सगळी कामं उरकते आणि म्हणते की मी तुझ्याशी बोलायला रूममध्ये जाते, कारण यावेळी तिथे सकाळची वेळ असते. मी तिला त्रास देत नाही की ती तुझ्याशी बोलत असावी. तू इथे राहत नाही तर फोनवर बोलूनच गुजारा होऊ शकतो. माझ्या भावाला हे ऐकून खूप आश्चर्य वाटले. तो म्हणाला, नाही, तसं काही नाही. आम्ही दोघेही बोलतो, पण ती तेवढा वेळ देत नाही. कदाचित माझ्या भावानेही तिचा आदर केला असेल आणि प्रकरण वळवले असले. माझ्या आईलाही आता संशय येत होता. तेव्हापासून माझ्या आईने रात्रीचे जेवण बनवण्याचे काम माझ्या वहिनीला दिले आणि सांगितले की रात्रीचे सर्व जेवण तुलाच बनवावे लागेल. स्वयंपाक करायचा म्हणजे स्वयंपाक करायचा. सर्वांसाठी जेवण तयार करायचे होते आणि नंतर भांडी धुवावी लागतील, ज्यात खूप वेळ जायचा. रात्रीचे दहा वाजत होते. आमच्या घरी जेवण रात्री उशिरा करायचे. वहिनीने हे काम दोन दिवस केले. त्यानंतर ती ती त्रासून गेली आणि ती म्हणाली, मी हे काम करणार नाही. एकतर माझ्या नवऱ्याला बाहेर पाठवून दिले आहे आणि तुम्ही लोकांनी लग्नात असे काहीही सांगितले नव्हते की तो इतक्या लवकर परत जाईल. आणि वर ते मला घरची कामे करायला लावत आहात. मी दुपारचे जेवण बनवीन. मी रात्रीचे जेवण रात्रीचे जेवण बनवणार नाही. तिने नकार दिला आणि स्वतःवर आली. तर मग आई पण काय करणार होती? मग घरात भांडणे होती झाली असती आणि काहीच नीट होणार नव्हते. माझी आई अशी नव्हती. तिला भांडणाची फारशी आवड नव्हती म्हणून ती पण गप्प बसली. आणि मला पण वाटले की वहिनी काय करते ते मी पण बघतो. आणि तिने स्वतः सांगितले होते की मी खिडकी ते उघडी ठेवेन, तुम्ही स्वतः पहा. मला विचार केला की आज रात्री मी नक्कीच वहिनीच्या खिडकीच्या बाहेर जाईल. त्यांची खोली एका कोपऱ्यात बांधली होती आणि बाहेर एक छोटीशी बाथरूम होती. हा भाग भावासाठी दिला होता कारण तो विवाहित आहे. ते लोक थोडे बाजूला राहतील. मला हे चांगलं तर वाटत नव्हते कारण रात्रीची वेळ होती आणि जर मला कुणी वहिनीच्या खिडकीच्या बाहेर पाहिले असते तर. मी वहिनीच्या खिडकीच्या बाहेर उभा राहून त्यांच्या रूममध्ये आत डोकावून पाहत आहे तर माझी खूप बेइज्जती झाली असती. आईने तर न जाणे मला काय काय सुनावले असते की एक तर तिचा नवरा घरी नाही आणि तू कोण आहे एवढ्या रात्री तिच्या जवळ जाणारा. मी मी आजूबाजूला पाहिले तर तिथे कोणीच नव्हते. जेव्हा मी खिडकीजवळ गेलो तेव्हा ती खिडकी बंद होती, पण आतून एक विचित्र प्रकारचा आवाज येत होता. असं वाटत होते जसे वहिनींना वेदना होत आहेत. मला आश्चर्य वाटले की वहिनी असे काय करत आहे. ती म्हणत होती की ती खिडकी उघडेल, पण तिने तर खिडकी उघडली नाही आणि मी तिथून परत गेलो. सकाळी मी माझ्या वहिनीला म्हणालो, तू खिडकी उघडी का नाही केली? मग ती म्हणाला, अच्छा तर तू बघायला आला होता. मी तर मजा करत होती. तुला लाज नाही वाटत का तू माझ्या खोलीमध्ये डोकावशील तर? मी लाजिरवाणा झाला आणि म्हणालो, नाही, मी पण मजा करत होता, नाही आला होता. या गोष्टीवर ती सुद्धा हसायला लागली आणि म्हणाली, काही नाही, मी सुद्धा खिडकी उघडी ठेवायची विसरली होती. मला माझ्या वहिनीचे बोलणे काही समजत नव्हते. तिच्या मूडचा पण काही पत्ता लागत नव्हता. कधी कधी ती विचित्र गोष्टी करायची आणि म्हणायची की मी मस्करी करते आणि कधी कधी गंभीर गोष्टी अगदी विचित्रपणे बोलायची आणि म्हणायची की मी मस्करी नाही करत. माझी आईला पण माझ्या वहिनीचे वागणे समजत नव्हते. तिच्या कृतीवर राग येत होता. कॉलनीतून कुणी आले तर माझी आई त्यांच्यावर टीकाही करायची. तेव्हा आजूबाजूचे लोक म्हणायचे, तुला चंद्रासारखी सुंदर सून मिळाली हे तुझे भाग्य आहे. माझी आई म्हणायची, मी त्या सौंदर्याचं लोणचं टाकू का? काही पात्रताही असावी. त्याउलट ही तीच आई होती जी आधी सांगत होती, मुलगी सुंदर असावी म्हणजे सर्वजण बघतील तर जळून जातील.
सगळ्यांनाच हेवा वाटेल. आजकाल तर कोणत्याही मुलीला घरातील कामे कशी करावी हे माहीत नाही. मुली लग्नानंतरच शिकतात. पण आता आईचा दृष्टिकोन बदलला होता. वहिनीला बहीण तर नव्हती, पण तिच्या नात्यात एक मुलगी होती. ती त्यांच्यासारखीच सुंदर होती. माझी आई पूर्वी म्हणायची माझ्यासाठी तिलाच करू, पण आता आईने नकार दिला होता आणि मलाही काही हौस नव्हती. वहिनी अशी होती तर ती मुलगी पण तशीच असती आणि मी अशा स्त्रीबरोबर आयुष्य घालवू शकत नव्हता. माझा भाऊ इथे नव्हता. जर तो इथे असता तर त्याला कळाले असते की इकडे काय काय होते आहे आणि याने त्याला धक्का बसला असता अन तो अस्वस्थही झाला असता. दुसऱ्या दिवशी पुन्हा मी खिडकी उघडण्याची वाट पाहत होतो की आज खिडकी उघडी असेल तर आज जेव्हा मी त्या खिडकीकडे जायला निघालो तेव्हा माझ्या आईने मला पाहिले आणि आई म्हणाली, इकडे कुठे जातो आहे? मी म्हणाला की ते माझ्या मित्राचा फोन आला होता म्हणून मी अंगणात जात आहे. माझी आई म्हणाली, तुला तिथेच बोलायचं आहे का? तुझ्या रूममध्ये बसून बोलून घे. असे काय महत्त्वाचे बोलायचे आहे? ती माझ्यावर ओरडू लागली. शेवटी मी आईसमोर परत माझ्या रूममध्ये येऊन गेलो. जेव्हा मला कळाले की माझी आई आता झोपली आहे तेव्हा मग काही वेळानंतर मी पुन्हा बाहेर गेलो. पण यावेळी पुन्हा खिडकी बंद होती आणि तसेच विचित्र आवाज रूममधून येत होते. आता मी लक्षपूर्वक ऐकत होतो. ते आवाज असे होते जसं वहिनींना खूप वेदना होत आहेत. भावाच्या आठवणीत ती रडत होती का? पण तिच्या वागणुकीवरून वाटत नव्हतं की तिला माझ्या भावाची कधीही आठवण येत असेल. दादा तर सांगत होता की ती माझ्याशी व्यवस्थित बोलतसुद्धा नाही. तुम्ही लोकांनी तिला कामामध्ये तर लागून ठेवलं नाही आहे का? पण असं तर काहीच नव्हतं. मग हे आवाज का येत होते? आज मी खूप चिंतेत होतो. दुसऱ्या दिवशी मी माझ्या वहिनींना त्यांच्याबद्दल काहीही सांगितले नाही. ती कदाचित माझ्याशी मस्करी करत असावी. रोज म्हणायची की मी खिडकी उघडेल, पण खिडकी काही उघडली नाही आणि मी चोरासारखा जायचो. मला वेगळेच टेन्शन असायचे. पण आज आईनेही मला खूप काही सुनावले होते म्हणून मी हे सगळं मनातून काढून टाकेल असा मी विचार केला. तसंही मला त्यांच्या आयुष्यात बोलण्याची गरज नाही. पण दुसरीकडे ती माझ्याकडूनच वस्तू मागवायची. पण मी काय करू? एके दिवशी भावाचा फोन आला. तो म्हणाला की तो तीन महिन्यांसाठी येईल आणि त्याला यायला फार दिवस नाहीत, कारण त्याला सुट्ट्या मिळतायत. तो ज्या शहरात काम करतो तेथील परिस्थिती वाईट आहे. त्याला लवकरच परत पाठवले जाईल आणि तो तीन महिने इथेच असेल. ते ऐकून आम्हा सर्वांना आनंद झाला. पण वहिनीचा चेहरा बघून असे वाटत होते की ती खूप अस्वस्थ आहे. तिच्या चेहऱ्यावर आनंद नव्हता. ती म्हणाली, अशी अफवा पसरली होणार नाही, रजा मिळणार नाही, ते तिथेच काम करणार आणि काम करणार नाही तर पैसे कुठून येणार? माझी आई सरळ म्हणाली, तुझा नवरा परत येतोय याचा तुला आनंद झाला पाहिजे. तुला कामाची आणि पैशाची चिंता आहे. त्यावर माझी वहिनी उलट उत्तर देत म्हणाली की पैसेच आले नाहीत तर हे घर कसे चालणार? तुमचा हा मुलगा तर काहीच काम करत नाही. पण मी मुलांना शिकवायला घरी जायचो. असो, माझा अभ्यास चालू होता. मला काम करण्याची गरज का होती? वडिलांना पेन्शन मिळा मिळायची आणि दादा पण तर घर चालवायचा. आई बोलू लागली, पण मी आईला गप्प केले. मी म्हणालो, ती तिचे रंग दाखवत आहे आणि अशा प्रकारचे घराचे वातावरण खराब होईल आणि तुमचाही रक्तदाब वाढेल. आई तिच्या खोलीत निघून गेली. आईने माझे ऐकले याचा मला आनंद झाला आणि मी शांत झाली. घरात गोंधळ होऊ नये अशी माझी इच्छा होती. माझ्या वहिनी मला छोट्या छोट्या गोष्टींवर टोमणे मारायला लागली. कदाचित तिची ती सुस्वभावी बाजू संपली होती आणि ती कोणत्या प्रकारची स्त्री आहे हे ती सांगू लागली होती. मी माझ्या वहिनींपासून लांब राहायचो. माझ्या कामाशी काम ठेवत होतो. तिने माझ्याकडून काहीही मागवले की मी आणून देत असे. एके दिवशी मी फोन घेऊन तिच्या खोलीजवळून जात होतो. रात्रीची वेळ होती जेव्हा तिने मला इशारा केला आणि मी खोलीत गेलो. मला वाटलं ती माझ्याशी मस्करी करत होती. मी परत जाऊ लागलो, पण जायला लागताच माझी पावले थांबली, कारण तिने खोलीची खिडकी उघडली होती. म्हणजे आज ती मस्करी करत नव्हती. आज खिडकी उघडी होती आणि मी आत डोकावू शकत होतो. मला ही संधी सोडायची नव्हती. जर मला वहिनीची कमजोरी समजली असती तर मी माझ्या आईला आणि माझ्या भावालाही सांगितले असते. पण आज तिच्याकडून किती मोठी चूक झाली हे वहिनीला कळत नव्हते. आता मला तिच्याबद्दल अजिबात आदर नव्हता. ती माझ्या आईशी भांडायची आणि मला हे सर्व आवडत नसते. मी पुढे गेलो आणि काय होणार याबद्दल मला जाणून घ्यायचे होते. खिडकी उघडी होती आणि रूमची लाईट पण चालू होती. मी बघायला मान आत डोकावली तर आधी मला समोरचे दृश्य नीट दिसत नव्हते. त्यानंतर जेव्हा मी ते पाहिले तेव्हा मी हैराण झाला. माझे तर होश उडाले होते. वहिनीला का वेदना होत होत्या ते आता मला कळाले, कारण वहिनीने मेणबत्ती पेटवली आणि ती वितळून तोंडावर आणि हातावर लावत होती. उबदार मेणबत्ती समोर पेटवून जेव्हा ती बसली होती, खूप विचित्र दिसत होती. तिनेही मला पाहिले. मी आतमध्ये डोकावलो आणि तिने माझ्याकडे विचित्रपणे पाहिले. मी घाबरलो आणि तिथून निघालो. सकाळी जेव्हा माझ्या वहिनी जेव्हा माझ्या वहिनी याबद्दल बोलली तेव्हा मी म्हणालो, तू काय बोलत होतीस? ती म्हणाली, तुला काय वाटतं मी इतकी सुंदर आहे? मी का आहे? मी रोज रात्री माझ्या चेहऱ्यावर मेणबत्ती लावते. तीच लावत होती आणि त्यामुळेच माझ्या चेहऱ्यावरची सगळी घाण माझ्या चेहऱ्यावरून निघून जाते. म्हणूनच तर मी खूप सुंदर दिसते. मला वाटले होते की वहिनी वेडी आहे आणि मी तिच्याशी पुन्हा बोललो नाही. सौंदर्यासाठी कुणी स्वतःलाच खूप वेदना देते. जो माणूस स्वतःचा न नसतो तो कोणाचाही नसतो. जर एवढा जुलूम तो स्वतःवर करू शकतो तर उद्या कोणावरही करू शकतो. हे मी कोणालाही सांगितले नाही. भाऊ तीन महिन्यांनी परत आला. भाऊ आणि वहिनीचे रोज भांडण व्हायचे. वहिनी खूप हट्टी होती आणि कदाचित भावालाही तिच्या भूतकाळातील काही अफेअरच्या गोष्टी कळल्या असतील. आजकाल त्यांच्यात खूप भांडण व्हायचे. आधी फक्त आवाज ऐकू यायचे, नंतर मग त्यांची भांडणे खोलीतून बाहेर पडायची. भाऊ म्हणू लागला, मी हिच्यासोबत जगणार नाही. ती वेडी आहे, तिचा दिमाग खराब आहे. अशा प्रकारे हे प्रकरण घटस्फोटापर्यंत गेले. तरीही आम्ही खूप प्रयत्न केले, म्हणजे कोणाचेही घर खराब होऊ नये. भाऊलाही खूप समजावले, वडिलांनीही समजावले, परंतु वहिनी अचानक तिच्या घरी गेली आणि ती परत येण्यास नकार देत होती. त्यानंतरही आम्ही तिला समजवत राहिलो, पण तिला मान्य नव्हते आणि काही दिवसांनी तिच्या बाजूने न्यायालयाचा आदेश आला. तिला माझ्या भावापासून घटस्फोट घ्यायला होता. आता माझ्या भाऊलाही राग आला आणि माझा भाऊ म्हणाला, मला पण हिला आधीच ठेवायचे नव्हते. तुमच्यामुळेच मी आतापर्यंत धीर धरून होतो. कळत नाही ती कसली वहिनी होती. तिला काय हवं होतं? तिला स्वतःचा खूप अभिमान होता. माझी आई पण खूप अस्वस्थ झाली होती, कारण प्रकरण न्यायालयात गेले होते. माझा भाऊ आईला म्हणाला, तुम्ही मुलीला फक्त चेहरा पाहिला, पण तिचे गुण आणि तिचा समजूतदारपणा पाहिला नाही. फक्त चेहरा पाहून तिला घेऊन आली आणि आता तुमच्या चुकीमुळे माझे आयुष्य उद्ध्वस्त झाले आहे. आणि भाऊ आईसमोर खूप रडला. मित्रांनो, माझी तुम्हालाही विनंती आहे की फक्त कोणाचे सौंदर्य पाहू नका, सगळं बघूनच लग्न करा, कारण लग्न हा खेळ नाही. कथा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.